नमस्कार मित्रांनो, भारत देशामधील महाराष्ट्र राज्य हे महत्त्वाचे राज्य म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हिल स्टेशन, कोकण किनारपट्टी, नैसर्गिक आणि धार्मिक पर्यटन स्थळे लाभलेली आहेत. यात कोकण भाग पर्यटनाच्या बाबतीत खूपच अग्रेसर आहे. कोकणात पर्यटनासाठी बरेच ठिकाणे आहेत. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तिन्ही ऋतूमध्ये कोकण भागात फिरता येते. परंतु आज आपण या व्हिडिओमधून पावसाळी पर्यटन स्थळे पाहायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवे अगर बीच हा कोकण परिसरातील सर्वात उत्कृष्ट बीच आणि आकर्षक बीच मानला जातो. हे ठिकाण रायगडमधील श्रीवर्धन तालुक्यातील सुंदर ठिकाण आहे. हा बीच खास करून स्वच्छ आणि वालुकामय किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. दिवे आगर हे पुण्याहून एकशे साठ किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. दिवे आगर हे मुळातच संपन्न गाव आहे. गावातील रस्त्यावर चिरांची दगडांची संरक्षक भिंत, त्यामागे मोठे घर, मागे नारळी सुपारीचे व केळीचे वाडी असे सुंदर गाव शोधून सापडणार नाही. बाप्पा प्रकट झाले आहे म्हणून हे पर्यटन स्थळ उज उजेडात आले आहे. तर मित्रांनो, पावसाळी पर्यटन स्थळ पाहण्यासाठी जाणार असाल तर दिवे आगर हे उत्तम ठिकाण आहे. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.